करायला लावू आणि लवकर ते बीएमआरडीए देखील डेव्हलपमेंट प्लान जो आहे तो मंजूर होईल आता हायकोर्टला आम्ही मेन्शन करून घेऊ स्वतःला विनंती करू आणि लवकरच बीएमआरडीए हे आपण पावसाळा सुरू आहे आयुक्तांना मी आता भाषणात पण सांगितलं आणि त्यांना मी मगाशी सांगितले की पुण्यामध्ये जे आहेत ते सुस्थितीमध्ये लोकांना त्रास होऊ नये खड्डेमुक्त प्रवास पुणेकरांचा झाला पाहिजे यासाठी युद्ध पातळीवर काम होईल आल्यामुळे रद्द केलेला आहे म्हणजे बांधणार होता मी मी पाहून घेतो आणि लोकांच्या लोकांच्या फायद्याचं जे आहे ते आपण करू महापालिका निवडणुकीत पण कोणी गायब होणार आहे का की सगळे एकत्र असणार आहे अरे बाबा महायुती म्हणून आम्ही विधानसभा निवडणुका लढलो महायुती म्हणून विधानसभा निवडणुका आम्ही जिंकलो आणि अडीच वर्षाचं मागचं जे महायुतीचं काम होतं त्या कामाची पोचपावती विधानसभेच्या निवडणुकामध्ये लोकांनी दिली आणि लँडस्लाईड मॅन्डेट लोकांनी दिलं त्यामुळे महायुती म्हणूनच या पुढच्या निवडणुका ज्या आहेत लढू आणि जिंकू अधिक <Marvel> आता